या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गृह विभागाच्या अंतर्गत पोलीस उपनिरीक्षक पदभरती प्रक्रियेतील कोटा रचना पन्नास टक्के सरळ सेवा, पंचवीस टक्के पदोन्नती आणि पंचवीस टक्के विभागीय परीक्षा अशी ठेवावी अशी मागणी काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्रकाद्वारे केली आहे. सुकाणू समितीने देखील याच पद्धतीनं कोटा रचना कायम ठेवण्याचं स्पष्ट आदेश दिले असून त्यानुसार तातडीनं शासन निर्णय घेऊन पी एस आय भरती प्रक्रिया पुन्हा जाहीर करण्याची आवश्यकता असल्याचं पाटील यांनी या पत्रात नमूद केलं आहे. या विलंबामुळे हजारो इच्छुक उमेदवारांच्या मध्ये नाराजी वाढत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. गृह विभागातील पी एस आय भरती प्रक्रियेत पन्नास पंचवीस पंचवीस कोटा कायम ठेवण्याची आमदार सतेज पाटील यांनी ही मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या पत्रातून त्यांनी ही आपली भूमिका मांडली आहे. सुकाणू समितीच्या आदेशानुसार तातडीनं कारवाई करून भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याची गरज असल्याचं देखील त्यांनी नमूद केलं आहे.